Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या आषाढी एकादशीमध्ये. आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरला जे भाविक जात आहे त्या भाविकासाठी दरवर्षीप्रमाणे या वर्षी दुधाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपल्या सोबत आहे अं,
राहुल हिवाळे.
अं, राहुल हिवाळे सर. सर, काय सांगाल?
तर पांडुरंगाच्या कृपेने हे जे प्रसाद वाटेल आहे ते एकदम व्यवस्थित चालू आहे. सगळ्यांच्या मदतीने, मित्रमंडळी, सगळ्यांच्या सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
आपण बघू शकता, दरवर्षीप्रमाणे जे भाविक पंढरपूरला पायी जातात त्यांच्यासाठी दुधाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपल्या सोबत आहे अं, बाबासाहेब, काय सांगाल?
सर्व मित्रांनी या ठिकाणी सर्व मित्राचं या ठिकाणी सहकार्याने आम्ही हे करत नाही. पांडुरंग आमच्या हातून करून घेतात. हे पांडुरंगाची कृपा आहे का आम्हाला सर्वांना या ठिकाणी बुद्धी देते आणि आमच्या हातून जनसेवा घडून घेतात.
आपण बघू शकतात, सेवा करताना कुठली पण सेवा वाटेल आणि ती करण्यात सगळ्यात तत्पर असणारे मित्रमंडळ आहे. काय सांगा?
आमचं प्रामाणिकपणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम.
करण्यात
दमदार ना.
आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे दूध वाटप होत असतं मटर गेट वर आणि
अरे दमदार काय लागत तुला? मायकड नाही चावी, गाडीच नाही, माय गाडीच नाही इथं. या याची मै.
संभाजीनगरसाठी सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल दिंडीवर.